कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन. रायगडमध्ये शेतकऱ्यांचा तीव्र एल्गार, प्रशासकीय अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांचा घेराव, सिमरमास प्रकल्पाला भूमिपुत्रांचा विरोध. माणगाव रुग्णालयात नेत्रतज्ञांची कमतरता, डॉक्टर डोईफोडे यांच्या प्रतिनियुक्तीचा वाद, दत्ता नाईक यांचा आंदोलनाचा इशारा. रत्नागिरीत महायुतीचे जोरदार शक्ती प्रदर्शन, शिवसेना भाजप उमेदवारांचे अर्ज दाखल. आणि मुरुड जंजिरा निवडणूक, राजकीय वातावरण तापले, राष्ट्रवादी विरुद्ध शिंदे गट थेट लढत. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यात तिसऱ्या मुंबईच्या दिशेनं सुरू असलेल्या विकासाला आता स्थानिकांचा विरोध सुरू झाला आहे. धेरण शहापूर परिसरात सिमरमास कंपनीच्या प्रकल्पासाठी सुरू असलेल्या कामाला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवलाय. कंपनीच्या पोहोच रस्त्यासाठी भराव टाकण्याच्या कामाला सुरुवात होताच शेकडो स्थानिक शेतकरी आणि भूमिपुत्र आक्रमक झाले. त्यांनी MIDC आणि महसूल अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब विचारला. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय काम करू नये अशी आग्रही मागणी आंदोलकांनी केली. तसेच कायदेशीर सल्लागार येईपर्यंत थांबण्याची विनंती त्यांनी केली. मात्र प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष करत काम सुरू ठेवण्याचा प्रयत्न केला. यामुळे परिस्थिती चिघळली. तात्काळ पोलिसांनी हस्तक्षेप करत अनेक आंदोलक महिला आणि पुरुषांना ताब्यात घेतलं. यामुळे काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेनंतर 2 दिवस परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप आलंय. शेकाप नेते जयंत पाटील यांनी देखील आंदोलकांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा दिला. शेतकरी आजही आपल्या मागण्यांवर ठाम असल्याने हा संघर्ष येत्या काळात आणखी पेटण्याची शक्यता आहे.
हो, नक्कीच आमची मागणी आहे. शेतकरी घर काय एका दमात उभं करत नाही. शेताचं एक वर्षाचं पीक घेतलं की ते विकणार, त्यांना पाया रचणार, दुसऱ्या वर्षी त्याच्या भिंती उभ्या करणार, तिसऱ्या वर्षी छत उभं करणार. मग अशा परिस्थितीत थेंबा थेंबाने उभं केलेलं घर, थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टींनी उभं केलेलं घर आज सरकार आमच्याकडून काढून घेतं आहे, त्याचा पुनर्विकास करून न देता, तर हे चुकीचंच आहे. शेततलावांवर काही लोकांचं स्वतःचं घर चालतं, असेही शेतकरी आहेत आमच्याकडे. मग त्यांचं काय? गाई गुरांचे गोठे आहेत, लहान मोठी झाडं आहेत, त्यांचं काय? आमचा कुठेतरी सरकारने विचार करायला हवा, पुनर्वसन करून द्यायला हवं. आमचा कुठेही विकासाला किंवा कोणत्याही प्रकल्पाला कोणताही विरोध नाही. आज राज्यातलं पहिलं गाव असेल ज्याने ह्या प्रकल्पाला, कोणत्याही प्रकल्पाला विरोध न करता अगदी पाठिंबा दिलेला आहे. तर सरकारने आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, आम्हाला चर्चेसाठी वेळ द्यावं आणि मग काम चालू करावं. आमची काही इतर दुसरी कोणतीही मागणी नाही आहे.
शासनाकडे मागणी करत आहोत की आम्हाला मीटिंग देण्यात यावी, जेणेकरून आमचा प्रकल्पाला विरोध नाही आहे, तसेच आमचा विकासालाही विरोध नाही. परंतु या ठिकाणी आम्हाला शासन जबरदस्तीने आमच्यावर हा प्रकल्प राबवू शकतो आहे आणि पोच रस्ता जबरदस्तीने नेण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. त्या विरोधामध्ये आमचं एवढंच म्हणणं होतं की आम्हाला एक मिटिंग द्या, मिटिंगमध्ये आम्ही आमच्या मागण्या टाकतो. त्याच्यामध्ये मेन मागणी आमची हेच आहे की आम्हाला जो शासनाने दर ठरवलेला आहे म्हणजे हाय पॉवर कमिटीने, त्या दरामध्ये आम्हाला इकडे थोडं इकडे तिकडे करायचं होतं आणि आम्हाला पुढे करायचं, आमची सुवर्णमध्य काढायचं होतं. आमचं मेन इश्यू आहे त्याच्यामध्ये जर कायद्याने भूसंपादन कायद्याने गेलं तर आमची नुकसान भरपाईची रक्कमच त्या निवाड्या ह्याच्याप्रमाणे 1,92,00,000 होतं आहे आणि त्यांनी 97 लाखावर हाय पॉवर कंपनीने एकरी आणलेला आहे. 97 लाखांनी आणलेला हाय पॉवर कंपनीने दिला आणि त्यांनी निवाडा जाहीर करताना ती रक्कम 27 लाखांनी एकरीने कोर्टामध्ये जमा केलेली आहे. इथेच आमची ठिणगी पडलेली आहे आणि आमचं म्हणणं आहे की मिटिंगमध्ये तुम्ही मिटिंग बोलवा, मिटिंगमध्ये आम्हाला घ्या आणि आम्ही त्याच्यामध्ये सुवर्णमध्य काढतो.
काळपासून आम्ही जे आंदोलन त्या ठिकाणी चालू केलेलं आहे की सरकारने जो आमच्यावर जो निर्बंध लाभलेला आहे, जबरदस्तीने शेती करण्याचा जो एक मानस केलेला आहे सरकारने, तो पूर्ण चुकीचा आहे. माझं एवढंच म्हणणं की सरकार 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 असं बोलतो की हा बळीराजाचा सरकार आहे, बळीराजाचा सरकार आहे, असं सरकारचं जर बळीराजा सरकारचं आहे मग सरकार आता कुठे झोपलं आहे? आज शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आलेली आहे की शेतकऱ्यांवर निर्बल अत्याचार करण्याचा प्रयत्न सरकार करते. ठामपणे त्यांचं असं म्हणणं आहे की सक्तीने भूसंपादन करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. हा आमच्या शेतकऱ्यांना म्हणजे आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं म्हणणं त्याने ऐकून घ्यावं. आमचा प्रकल्पाला बिलकुल विरोध नाही, विकासाला सुद्धा विरोध नाही आहे आमचा.
माणगाव उपजिल्हा रुग्णालय नेहमीच रुग्णांनी गजबजलेलं असतं. मात्र सध्या या रुग्णालयातील नेत्र विभागात एक मोठी समस्या निर्माण झाली आहे, ज्यामुळे रुग्णांना प्रचंड हाल सोसावे लागतात. रुग्णालयाचे कायमस्वरूपी नेत्रतज्ज्ञ डॉक्टर शंतनू डोईफोडे यांची महाड येथे प्रतिनियुक्तीवर बदली करण्यात आली आहे. त्यामुळे माणगाव उपजिल्हा रुग्णालयात नेत्रतज्ज्ञाअभावी डोळ्यांच्या आजारांवर उपचार घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांना उपचाराविनाच परतावं लागतं. या गंभीर परिस्थितीवर सामाजिक कार्यकर्ते आणि ह्युमन राईट्स रिफॉर्म ऑर्गनायझेशनचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दत्ता नाईक यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे.
मी दत्ता नाईक, सामाजिक कार्यकर्ता, National Human Rights Organisation Delhi, General Secretary, Maharashtra State. शल्यचिकित्सक यांच्याबरोबर आमची चर्चा होऊन नेत्र रुग्णतज्ज्ञ यांच्यासाठी आम्ही भरपूर चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर सचिन गोमसाळे, डॉक्टर सचिन गोमसाळे यांची बदली झालेली असताना आणि आमचे कायमस्वरूपी डॉक्टर श्री शंतनू डोईफोडे यांची डेप्युटेशनमध्ये बदली करण्यात आलेली आहे. ती त्यांची बदली रद्द करून लवकरात लवकर उपजिल्हा रुग्णालय माणगावमध्ये यांची पुन्हा ड्युटी रुजू करण्यात यावी. जर असं न झाल्यास तर सर्वस्व शल्यचिकित्सक रायगड जिल्हा महाराष्ट्र आरोग्य खातं ह्या गोष्टीला जबाबदार असेल. कारण नॅशनल ह्युमन राईट्सच्या माध्यमातून आम्ही मोठं जन आंदोलन उभारण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण की आज गरीब नेत्र रुग्णांचे भरपूर हाल होत आहेत. त्यांना आज 25-30 हजार रुपये बाहेर जाऊन त्यांना द्यावे लागत आहे. ह्याची जास्तीत जास्त शल्यचिकित्साने लवकरात लवकर दखल न घेतल्यास आम्ही लवकरात लवकर तुमच्या विरोधामध्ये जन आंदोलन उभारत आहोत.
रत्नागिरी नगरपरिषद निवडणुकीसाठी आज महायुतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. शिवसेना आणि भाजपच्या उमेदवारांनी एकत्रितपणे आपले उमेदवारी अर्ज दाखल करत विजयाचा शंखनाद केला. या शक्ती प्रदर्शनात शिवसेनेच्या 9 तर भाजपच्या 6 उमेदवारांनी आपले अर्ज भरले आहेत. यावेळी महायुतीची एकजूट आणि उमेदवारांना प्रोत्साहन देण्यासाठी पालकमंत्री उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत यांच्यासह अनेक प्रमुख नेते उपस्थित होते. अर्ज दाखल करत असताना उदय सामंत आणि किरण सामंत यांच्यासोबत राजन साळवी, माजी आमदार यशवंत जाधव आणि आमदार निरंजन डावखरे यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांची उपस्थिती लाभली. या नेत्यांच्या उपस्थितीनं रत्नागिरीतील महायुतीच्या भूमिकेला मोठं बळ मिळालं असून निवडणुकीत विजयाचा मार्ग प्रशस्त झाल्याचं चित्र आहे. महायुतीच्या एकजुटीमुळे निवडणुकीत चुरस आणखीन वाढणार असल्याचे संकेत पाहायला मिळत आहेत.
महायुतीकडनं आज पहिल्या टप्प्याचे 15 उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि 15च्या 15 उमेदवार आमचे पहिल्या टप्प्याचे निवडून येतील या मला खात्री आहे. दुसरा टप्पा 16 तारखेला किंवा 17 तारखेला आम्ही उमेदवारी अर्ज भरू. 17 तारखेला 11 वाजता नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे त्याचा आम्ही अर्ज भरू आणि खात्रीलायक सांगतो की 15,000च्या फरकानं महायुतीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा रत्नागिरी नगरपालिकेवर जिंकून विराजमान होईल.
कणकवली नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत आता उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. भाजपने अखेर आपला उमेदवार जाहीर करत समीर नलावडे यांनी आज नगराध्यक्षपदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कणकवली नगरपंचायतच्या निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांच्याकडे त्यांनी हा अर्ज सादर केला. यावेळी भाजपचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रमुख नेत्यांची मोठी गर्दी होती. बंडू हरणे, सदानंद राणे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गेले काही दिवस नगराध्यक्ष पदासाठी भाजपचा उमेदवार कोण असणार यावर अनेक चर्चा सुरू होत्या. अनेक नाट्यमय घडामोडींनंतर समीर नलावडे यांच्या नावावर भाजपनं शिक्कामोर्तब केलंय. आज अधिकृतपणे अर्ज दाखल झाल्यामुळे कणकवलीतील राजकीय वर्तुळात आता खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. नलावडे यांच्या उमेदवारीमुळे निवडणुकीची रंगत वाढणार असून पुढील काळात अनेक राजकीय घडामोडी अपेक्षित आहेत.
आज मी कणकवली नगरपंचायतचा नगराध्यक्षाचा आज अर्ज दाखल केला. सन्माननीय आपले लोकप्रिय खासदार आदरणीय राणेसाहेब यांच्या आशीर्वादाने काल त्यांचा आशीर्वाद घेतला. त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आपले लोकप्रिय प्रिय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळींचा, पदाधिकाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला. काही अर्ज, जवळजवळ 9 अर्ज माझ्या नंतर 9 उमेदवारी अर्ज नगरसेवकांचे देखील दाखल झाले. भारतीय जनता पार्टीची जी ताकद आहे ती येणाऱ्या 3 तारीखला तुम्हा सर्वांना दिसेल. कणकवली नगरपंचायतच्या विकासाच्या दृष्टीने जी जी पावलं उचलायला पाहिजे ती प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि राणेसाहेब या तिघांनी कणकवली शहराचा विकास केला आणि या विकासाच्याच जोरावर कणकवली नगरपंचायतवर 3 तारीखला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचे बिगुल वाजले असून राजकीय वर्तुळात मोठी मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. याच रणधुमाळीत महाड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार चेतन पोटफोडे यांनी आपला अर्ज दाखल केला आहे. यावेळी उबाठा गट आणि महाविकास आघाडीने महाड शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. महाड नगरपालिकेसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर चेतन डोईफोडे यांनी हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज महाड नगर परिषद कार्यालयात सादर केला आहे. अर्ज भरण्यापूर्वी महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर ढोल ताशांच्या आणि खालूबाजीच्या गजरात शहरातील प्रमुख मार्गांवरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही निवडणूक चांगली चुरशीची होणार असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय.
आज महाड नगर परिषदेची निवडणूक लागली. त्या निवडणुकीसाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar गट या तिघांनी आम्ही मिळून इथं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या उमेदवारी अर्जात प्रामुख्याने थेट नगराध्यक्ष म्हणून मी चेतन पोटफोडे असा अर्ज दाखल केला आहे. त्यानंतर आम्ही काही वेळात आणि अजून उद्या आणि परवा अशा 2 दिवसात इतर नगरसेवकांचे अर्ज आम्ही दाखल करणार आहोत. खऱ्या अर्थाने या महाड शहराला ज्या सर्वांगीण विकासाची गरज आहे अशा अनेक मुद्दे घेऊन मी या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरा जात आहे. आपण बघितलं की महानगरपालिकेची सत्ता अनेक वर्ष ज्यांनी भोगली ते आजही हात जोडून विनंती करतात की आम्हाला एकदा सत्ता द्या, आम्ही हे करू, आम्ही ते करू. लोकांनी त्यांना नाकारायचं ठरवलंय. दुसरे आहेत ज्यांनी प्रशासकाच्या काळामध्ये 4 वर्ष एवढा निधी आणला तेवढा निधी आणला असे बॅनर लावले. खरं तर महाडकरांना ते कुठेही पाहायला मिळत नाही त्यांचा विकास. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आल्यामुळं एक तिसरा पर्याय म्हणून महाविकास आघाडी किंवा सत्तेची बाजू म्हणून महाविकास आघाडीकडे जनतेने बघायचं ठरवलंय. म्हणून खऱ्या अर्थाने मी हा अर्ज दाखल केलेला आहे.
मुरुड जंजिरा नगरपरिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे. यंदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात थेट आणि अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. हा परिसर आमदार महेंद्र दळवी यांचा पारंपरिक बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र या बालेकिल्ल्यात धडक देत खासदार सुनील तटकरे यांनी खास रणनीती आखली आहे. अजित पवार गटानं नगराध्यक्ष पदासाठी आराधना दांडेकर यांना उमेदवारी देऊन निवडणुकीत एक नवा ट्विस्ट आणलाय. आराधना या 3 वेळा नगरसेवक आणि 2 वेळा नगराध्यक्ष राहिलेल्या मंगेश दांडेकर यांच्या कन्या आहेत. त्यामुळे दांडेकर कुटुंबाचा राजकीय वारसा आणि प्रभाव या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार आहे. सर्वच राजकीय पक्षांनी विजयासाठी कंबर कसली असून मतदार राजा कोणाला कौल देतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
पहिले म्हणजे मला आमचे खासदार सुनीलजी तटकरे यांचे मी आभार मानते की त्यांनी मला इतकी मोठी जबाबदारी माझ्यावरती टाकली आणि माझ्यावरती विश्वास दाखवून मला ही संधी दिली. या संधीचं सोनं मी नक्कीच करेन. हो, मुरुडसाठी मी पहिल्यापासूनच विचार करत आली आहे की मुरुडच्या लोकल्सना, मुरुडच्या महिलांना काहीतरी रोजगार मिळावा आणि त्यासाठी आपल्या इथे ज्या शेती बागा आहेत, नारळाचं बागा आहेत, त्यानंतर केळीच्या बागा आहेत, त्याच्यापासून आपण बऱ्याचशा गोष्टी बनवू शकतो. तर त्याचा प्लॅन आहे माझ्या डोक्यामध्ये, तुम्ही भविष्यात नक्कीच ते सगळं बघाल. रस्त्यांबद्दल बोलायला गेलं तर सध्या रस्ते खरंच बरोबर नाही आहेत. खूप प्रवाशांना त्रास होतो यायला जायला. एसटीने जे प्रवास करतात रोज त्यांना खूप त्रास भोगावा लागतोय. तर आम्ही नक्कीच तटकरे साहेबांच्या माध्यमातून आम्ही रस्त्यांचं काम नक्कीच चांगलं करू. त्यानंतर पर्यटकांसाठी पण स्वच्छता हे जास्त महत्त्वाचं मला वाटतं. तर पहिले म्हणजे स्वच्छता केली पाहिजे, तर त्याच्यावरती आम्ही खूप ह्यांनी फोकस करू की स्वच्छता झालीच पाहिजे. आणि इतरही जे व्यवसाय आहेत मुरुडमध्ये, हॉटेल्स असतील किंवा खानावळ असतील, तर त्यांना पण कसं प्रोत्साहन करून पुढे नेता येईल आणि पर्यटक कसं वाढवता येईल ह्याचाही आम्ही खूप चांगला विचार केलेला आहे.
दुर्गम भागातील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर सायकल वाटपामुळे आनंद फुललाय. रोहा तालुक्यातील म्हसाडी, तळा तालुक्यातील बारपे आणि महागाव येथील वरदायनी विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना रोटरी क्लब ऑफ रोहा आणि प्रेस फ्रेंड ग्रुपच्या माध्यमातून सायकलींचे वाटप करण्यात आले. अनेक किलोमीटर दूरवरून शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना आता सायकल मिळाल्याने त्यांचा प्रवास सोपा होणार असून शिक्षणातील त्यांचं सातत्य टिकून राहील.
यावेळी रोटरी क्लब ऑफ रोहाचे अध्यक्ष राजेंद्र पोकळे यांनी ग्रामीण भागातील शिक्षण आणि विद्यार्थ्यांना पाठबळ देण्याची गरज अधोरेखित केली. दुर्गम भागातील शाळा टिकल्या पाहिजेत, जिथून विद्यार्थी ज्ञानार्जन करतात आणि मोठे होण्याचं स्वप्न बघतात, आपण त्यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. रोटरीच्या माध्यमातून अशा शाळा आणि विद्यार्थ्यांसाठी भरीव मदत करण्याची व्यापक तरतूद करत असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला भाजपचे तालुका अध्यक्ष अमित घाग, रोटरीचे सचिव जयदेव पवार यांच्यासह अनेक मान्यवर, पत्रकार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून आयोजकांनी समाधान व्यक्त केले.
आज आपण ह्या शाळेला गरजू विद्यार्थ्यांसाठी
मसाडे
मसाडी शाळेत गरजू विद्यार्थ्यांसाठी सायकल वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. इथल्या शाळेच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आणि राजू जाधवांनी आम्हाला इथल्या मुलांची गरज सांगितली, त्यानुसार ह्या एरियात आपण आज जवळजवळ 14 सायकली वाटणार आहोत. त्यापैकी मसाडी शाळेला आपण 4 सायकलींचं आज वितरण केलेलं आहे. गरजू विद्यार्थ्यांना इथून पुढे त्यांनी त्यांच्या शैक्षणिक जीवनात चांगली प्रगती करावी अशा शुभेच्छा देऊन आम्ही आज हा कार्यक्रम संपवतो.
सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या रोटरी क्लब ऑफ रोहा या संस्थेकडे मागील 2-3 महिन्यापूर्वी या तला तालुक्यातील दुर्गम शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सायकलींची आम्ही अपेक्षा व्यक्त केली आणि जवळपास 4 ते 5 सायकली द्या असं संस्थेचे अध्यक्ष राजू शेठ कोकले यांना मी म्हणालो. त्यांनी या भागातील 3 शाळांसाठी जवळपास 14 सायकली दिल्या. रोटरी क्लबने आपला समाजसेवेचा वारसा खरंच हा जपलेला आहे आणि ग्रामीण भागातील मुलं शाळेकडे येण्यासाठी जवळपास 8 ते 10 किलोमीटरचा अंतर खडतर अंतर ते कापतात. आज ज्या विद्यार्थ्यांसाठी सायकली दिलेल्या आहेत त्यांचा खरंच हा जो येण्या जाण्याचा जो प्रवास आहे तो खूप सुखकर केलेला आहे आणि इतका सुखकर केलेला आहे की गेल्यानंतर ते अतिशय फ्रेश राहतील, अभ्यास करतील. आणि रोटरी क्लबचं मी रोहा प्रेस क्लबच्या वतीने, प्रेस फ्रेंडच्या वतीने खरंच मी आभार व्यक्त करतो.
दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. खेडमधील Samarth Kripa English medium school Veral येथे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एका मोफत मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 16 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 या वेळेत हे शिबिर पार पडेल. या शिबिरात गणित, विज्ञान आणि इंग्रजी या महत्त्वाच्या विषयांवर तज्ज्ञ प्राध्यापकांकडून सखोल मार्गदर्शन मिळेल. इतकंच नाही तर 23 नोव्हेंबर रोजी उच्च शिक्षणातील प्रवेश परीक्षा आणि भविष्यातील स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी मार्गदर्शकांकडून स्वतंत्र मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले आहे. दहावीच्या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. आपल्या अभ्यासाला योग्य दिशा देण्यासाठी आणि यशाची वाटचाल सोपी करण्यासाठी विद्यार्थ्यांनी या शिबिराचा आवश्यक लाभ घ्यावा. हे शिबिर विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी नक्कीच मदत करेल अशी आशा व्यक्त केली जाते. हे मार्गदर्शन त्यांना भविष्यातील आव्हानांसाठी सक्षम बनवण्यास मदत करेल.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड यांच्या वतीनं JEE, नीट, CET आणि इतर स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी निशुल्क मार्गदर्शन शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव आणि Dnyandeep English medium school Morwande Boraj यांच्या संयुक्त विद्यमानं हे शिबिर आगामी 16 नोव्हेंबर रोजी होणार आहे. या मार्गदर्शन शिबिराचे आयोजन दोन सत्रांमध्ये करण्यात आले आहे. पहिले सत्र सकाळी 11 वाजता ज्ञानदीप विद्यासंकुल मोरवंडे बोरज येथे सुरू होईल, तर दुसरे सत्र त्याच दिवशी सायंकाळी 4 वाजता ज्ञानदीप विद्यासंकुल भडगाव खोंडे येथे आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरासाठी प्रख्यात वैद्यकीय सल्लागार, औषध रणनीती तज्ज्ञ तसेच नीट JEE समुपदेशक डॉक्टर महेश अभ्यंकर हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्यांचे अनुभवी मार्गदर्शन विद्यार्थ्यांसाठी निश्चितच मोलाचे ठरेल. 10वी, 11वी आणि 12वी विज्ञान शाखेतील विद्यार्थी, त्यांचे पालक तसेच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संबंधितांनी या निशुल्क संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकर यांनी केले आहे. विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी हे शिबिर अत्यंत महत्त्वाचे ठरेल.
नमस्कार. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड यांच्यातर्फे आवाहन करीत आहे. रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता डॉक्टर महेश अभ्यंकर यांचं JEE, नीट आणि CET या वर्गांमध्ये ज्या परीक्षा होतात त्या परीक्षांसाठी तयारी कशी करावी आणि त्याचं नियोजन कसं करावं याचं उत्कृष्ट मार्गदर्शन होणार आहे. तरी सर्व खेडवासीय व जिल्हावासीय यांनी त्याचा लाभ घ्यावा. सदरचे मार्गदर्शन हे विनामूल्य आहे. सर्वांनी याचा निश्चित लाभ घ्यावा असे आवाहन करीत आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.